महात्मा बसवेश्वरांचं “कायक वे कैलास” तत्व आजही मार्गदर्शक. इष्टलिंग, दासोह आणि अनुभव मंटप या विचारांनी समाजाला दिली समतेची दिशा. वैकुंठ चतुर्थीनिमित्त चित्रदुर्ग मठ इथं झाला भक्तिमय बिल्वार्चन कार्यक्रम.
महात्मा बसवेश्वर हे बाराव्या शतकातील थोर संत, तत्वज्ञ आणि समाज क्रांतिकारक होते. कर्नाटकातील बागेवाडी या गावात जन्मलेल्या बसवेश्वरांनी आपले धर्मकार्य पूर्ण करून कुडल संगम इथं कृष्णा मलप्रभा संगमाच्या साक्षीने कुडल संगम देवाशी लिंगैक्य साधलं. त्यांचं जीवनकार्य मानवतेला, समतेला आणि श्रमाला प्रतिष्ठा देणारं होतं. त्यांनी देवालय आधारित धर्म, जातीभेद, कर्मकांड आणि अंधश्रद्धा यांना नाकारून लिंगायत धर्माची स्थापना केली. वैकुंठ चतुर्थी निमित्त कोल्हापूर लिंगायत समाज संस्था आणि राणी चन्नम्मा महिला मंडळ यांच्या वतीनं चित्रदुर्ग मठ इथं बिल्वार्चन कार्यक्रम भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. या प्रसंगी इष्टलिंग पूजा, शिवयोग साधना, बसव पूजा, शिवयोगी सिद्धरामेश्वर विरचित बसव स्तोत्र त्रिविधी गायन, पालकुरिके सोमनाथ विरचित अष्टोत्तर शतनामावली पठण, वचन गायन आणि निरूपण अशा धार्मिक विधी भक्तिभावाने संपन्न झाल्या. बसवेश्वरांचे तत्वज्ञान एकेश्वरवादी आणि मानवतावादी होते. देव असे एकची एक, तया नामे अनेक या विचारातून त्यांनी सर्व धर्म समभावाचा संदेश दिला. त्यांनी देवाला मंदिरातून बाहेर काढून माणसाच्या अंतरंगात आणलं. इष्टलिंग धारण करता देहावरी स्थावर लिंगास पूजू नये असं म्हणत त्यांनी अध्यात्म आणि मानवी जीवन यांचा सुंदर संगम घडवला. इष्टलिंग हे केवळ प्रतीक नसून अंतःकरणातील शिवतत्वाची जाणीव ठेवणारं साधन आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यांच्या तत्वज्ञानातील मुख्य आधार कायक वे कैलास हा होता. म्हणजे श्रम, कर्म, सेवा हाच खरा कैलास. आपलं कामच पूजनीय आहे आणि ते मनोभावे प्रामाणिकपणे केल्यास तेच शिवपूजेचं रूप घेतं. त्यांनी सांगितलं की कायक म्हणजेच श्रमयोग असून त्यातूनच शिवाशी एकात्मता साधली जाते. त्यासोबत त्यांनी दासोह ही संकल्पना मांडली. सत्य आणि शुद्ध कायकातून मिळवलेली संपत्ती समाजासाठी अर्पण करणं हेच दासोह. दासोह म्हणजे केवळ दान नव्हे, तर आपले सामाजिक कर्तव्य पूर्ण करण्याचा मार्ग आहे. बसवेश्वरांनी अनुभव मंटप ही लोकशाही प्रधान संकल्पना मांडली, जिथं सर्वांना आपले विचार मांडण्याचं स्वातंत्र्य होतं. याच अनुभव मंटपात तात्विक आणि व्यावहारिक विषयांवर चर्चा होऊन त्यातून वचन साहित्य निर्माण झाले, जे आज लिंगायत धर्माचं मूळ ग्रंथ मानलं जातं. त्यांच्या या विचारांनी समता, विवेक आणि नीतिनिष्ठ समाजाचा पाया रचला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.